ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
गोविंदा.रे.गोपालाच्या जयघोषात संपन्न झाला सेटलमेंट परिसरातील श्री शिवलाल स्वामी महाराज मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपाळकाला सोहळा. श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपाळकाला निमित्त अवघा सेटलमेंट परिसरात झाला श्री कृष्णमय. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अनेक उद्देशाने झाला होता. त्यांच्या जन्माच्या लीला अनेक आहेत. त्यातल्या त्यात दहीहंडी गोपाळकाला ही देखील त्यांची एक लीला आहे. दही लोणी चोरण्याच्या कृष्णाच्या अनेक कथा मिळतात. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थाची आवड होती. यासाठी ते मित्र आपल्यासोबत आजूबाजूच्या गवळणीच्या घरी दही लोणी चोरी करत असत. अशा या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि शिवलाल महाराज यांचा प्रवचन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी दिले. अशा या महान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीनिमित्त सेटलमेंट भागातील शिवलाल महास्वामीजी महाराज मठ येथे श्रीकृष्ण मंदिर येथे आज श्रीकृष्ण जन्माष्टमी अमाप उत्साही आणि धार्मिक वातावरणात पार पडली. या प्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका श्री सौ श्रीदेवी जॉन फुलारे, सौ सुनीता रोटे, नागेश बाबुराव गायकवाड, पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब लहुजी गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला निमित्त श्री विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या अमाप उत्साही वातावरणात संपन्न झालं. यावेळी श्रीची गुलाल व महाआरती संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचा वाटप करण्यात आलं. गोविंदा रे गोपाला अशा घोषणा देत अवघा सेटलमेंट परिसर श्री कृष्णमय झाला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी शिवलाल महाराज यांच्या उपस्थित सेटलमेंट परिसरात कुठल्याही आपत्ती येऊ नये यासाठी नगर प्रदक्षिणा घालण्यात आले. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने अवघा सेटलमेंट परिसर कृष्णमय झाला.
यमाने सांगितलं, पहिला नरक भोगता का पहिला स्वर्ग? स्वर्ग. इंद्रपदावर बसला. बसल्याबरोबर वसिष्ठ ऋषी सगळे यांना मी कामधेनू पाहिजे. खूप बापरे, कामधेनू स्वर्गातले दान. हा. कल्पतरू की ज्या झाडाखाली बसले, जे मागाल ते होत आहे, जे कल्पना तुम्ही कराल.